सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि श्री गणेशाय नमः. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आज संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचा आज दिवस खूप छान असा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा गणपती बाप्पा लवकर पूर्ण करो, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. तर आज आहे संकष्टी. तर संकष्टी आहे आणि आम्हाला उपवास पण आहे, त्याबद्दल मी त्यासाठी आता संध्याकाळी उपवास सोडायचा म्हणून मी काय काय छोट थोडंच बनवणार आहे, पण मी काय बनवणार आहे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला काय काय आज बनवले आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की काय काय बनवले आणि कसं बनवलं. आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यासाठी मी काय बनवणार आहे ते तुमच्याशी शेअर म्हटलं चला तुमच्याशी काम करता करता आपलं शेअर करावा. क म्हणजे तुम्ही काय बनवता संकष्टीला उपवास सोडायला किंवा मी काय बनवते. तर मी काय बनवले आज, तर इथं पाहू शकता तुम्ही, पहिल्यांदा मी पीठ वगैरे मळून ठेवलं होतं जेव्हा मी स्कूलमधून घेऊन मुलीला घेऊन आले तेव्हा. त्याच्यानंतरला चाय वगैरे बनवलं मी, कुकर वगैरे लावला होता. त्याच्यानंतरला मी बनवले आहे, तर मी पुऱ्या का बनवल्यात, तर पुरी मी मोदकसाठी बनवलेले आहे. तर मी मोदक बनवायचे होते मला. बाप्पाचा हा खूप म्हणजे खूप आवडता हा नैवेद्य आहे बाप्पाचा, बाप्पाला आणि मला पण खूप आवडतो मोदक, म्हणजे माझे एकदम फेवरेट आहे. मला उकडीचे मोदक बिलकुल आवडत नाही, मला तळणीचे मोदकच आवडतात आणि मला कधी खावासं वाटलं तर मी बनवते. तर इथं मी फटाफट असे पहिल्यांदा मोदक बनवून घेतले. त्याच्यानंतर मोदक कसं मग राहिलेलं पीठ परत आपल्याला हे करावं लागतं, म्हणून मी पहिल्यांदा मोदकाचं हे बनवून घेतलं. मोदक झाले त्याच्यानंतरला मग तीन चपात्या बनवल्या आम्हाला दोघींना आणि मला एक ज्वारीची भाकरी बनवायची होती. ह्या साईडला मी बनवलं होतं उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवली, म्हणजे डाळ बनवली नाही, कारण का डाळ मग भाजी, तर मग मिस्टर बोलले की एवढं नको बनवू, म्हणजे डाळ पण नको आणि मग ड डबल डबल भाजी पण. तर मग ते बोलले बटाट्याची पातळ रस्सा बनव. तर मग इथं पातळ रस्सा छान असा बनवला आणि ह्या साईडला मी चपात्या बनवून घेतल्या फटाफट. दोन तीनच चपात्या बनवायच्या होत्या आमच्या दोघींना. तर इथं चपाती वगैरे बनवून झाल्यानंतरला लगेच मग डबे वगैरे मी लगेच पुसून वगैरे ठेवते तिथल्या तिथं वस्तू. त्यानंतरला मग लगेच भाकरी वगैरे बनवून घेतली, कारण का कसं आहे ना, मला काम तिथल्या तिथंच करायला आवडतं. म्हणजे जी वस्तू आहे ना तिथल्या तिथं परत लगेच गेली पाहिजे, कारण का तिथं राहिली ना तर तशीच राहते. आणि मला पहिल्यांदा मेन म्हणजे मला किचनमध्ये घाण अजिबात आवडत नाही. मला किचन हा पहिला क्लीन लागतो तरच मला असं हे होतं, कारण मी जेवण झालं का पहिल्यांदा किचन लगेच क्लीन करून घेते आणि मगच सगळे कामं करते. तर इथं पाहू शकतो म्हणजे चपाती वगैरे झालेल्या आहेत, तर मी लगेच भांडे वगैरे हे करून घेतले आणि ते चपातीचं ते परात होते त्याच्यामध्येच लगेच भाकरी बनवून घेतली, कारण का चपातीचं होतं ते. आणि इकडं मी या साईडला लगेच मोदक बनवून ठेवले होते, तर मोदक बनवून ठेवले होते. मग मी काय केलं, लगेच कढई, छोटी कढई ठेवली तळायला आणि मोदक वगैरे सगळं छान असे तळून घेतले. पापड काढले थोडेसे, पापड तळायचे होते. तर पाहू शकता इथं मी मोदक वगैरे झालेले आहे छान असे साच्याच्या आकाराचे असे मोदक मी बनवते. तर मोदकाचा जर तुम्हाला रेसिपी हवी असेल किंवा कशा प्रकारे मी त्याला हे करते ते पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मी ब्लॉग म्हणजे व्हिडिओ टाकलेला अपलोड झालेला आहे माझा पहिला पण मोदक कसे बनवायचे म्हणून, तर तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. तर मो साच्यासारखे मोदक कसे बनवते ते मला नक्कीच हे कळेल, तळणीचे मोदक. तर कोणाकोणाला आवडतात तळणीचे मोदक तर मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही काय काय बनवलं ते पण आज मला नक्की सांगा कमेंट्स करून, संकष्टी आहे म्हणून. तर कोणी असं कधी कधी मी खीर खीर बनवते, कधी शिरा बनवते, असं बनवते, पण कधी कधी मला मोदक वगैरे खूप आवडतात खायला, त्याच्यामुळे या निमित्ताने मी मोदक बनवते. मला मोदक बनवायला अवघड अजिबात वाटत नाही. तर असं आहे हा माझा आजचा हे. तर ह्या साईडला लगेच भाकरी पण बनवून घेतली होती, वरती मोदक तळायला ठेवले, इकडं भाकरी बनवून घेतली एक ज्वारीची भाकरी बनवायची होती, कारण का मिस्टरांना माझ्या चपाती खायची नसते म्हणून, खातात कधीतरी असं नाही, पण जो खिचडी खाल्ली होती आज म्हणून त्यांना संध्याकाळी ज्वारीची भाकरी द्यायची होती, कारण का खिचडी आणि चपाती हे खूप हेवी होतं, त्याच्यामुळं संध्याकाळी ज्वारीची भाकरी बनवली त्यांच्यासाठी. लगेच पापड पण लगेच तळून घेतले. तेल कसं गरम असतं मी एक साईडला ठेवून देते, कारण का माझी मुलगी कशी काही पण पटकन घ्यायला येते, हात वगैरे लावते, म्हणून मग मी बाजूलाच ठेवते तेल कधी पण. लगेच आता इथं म्हणजे पापड कसे ह्या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये नरम होतात, त्याच्यामुळे मी काय केलं लगेच पिशवीमध्ये ठेवून दिलं आणि लगेच भाकरी वगैरे टाकून घेतली. लगेच भाकरी टाकून झालं तर छान असे हे करून घेतलं, पुसून वगैरे घेतलं, भाकरीला पाणी वगैरे लावलं. भाकरी भाजून इकडे लगेच भांडे वगैरे घासून घेतले, कारण का मला मुलीला ट्युशनला न्यायला जायचं होतं.
ज्वारीची भाकरी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. तर ज्वारीची भाकरी पण खूप छान असते खायला आणि पचायला सुद्धा खूप हलकी असते. तर कोणाकोणाची भाकरी कोणाकोणाला ज्वारीच्या भाकरी बनवता येत नाही किंवा म्हणजे फुगत नाही की असं तसं बोलतात, तर ज्वारीची भाकरी खूप छान लागते आणि फुगते पण, असं काही नाही. तर पाहू शकता त्याला छान असा पापुडा पण आलेला आहे, पाहू शकता. तर आता आपली बाजरी ज्वारीची भाकरी तयार आहे, तर या सर्वांनी खायला. प्रथम पाहू शकता इथं बटाट्याची भाजी बनवलेली आहे, उकडलेल्या बटाट्याची भाजी आहे आणि इथं आहे ज्वारीची भाकरी आहे, ती माझ्या मिस्टरांना लागते. तर इथं आहे मोदक, पाहू शकता तुम्ही मोदक हे केलेले आहे. तर इथं आहे पापड, पापड तळलेले आहे आणि ह्याच्यामध्ये आहे चपाती, जी चपाती आम्हाला आहे. याच्यामध्ये आहे भात आणि त्याच्यामध्ये दुपारची थोडीशी खिचडी उरलेली आहे ती आहे.
असा आहे आज मा आजचा मेनू. तर तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता इथे एवढी भांडी आहे, आता ही भांडी मी पटकन क्लीन करून घेते आणि मग तुम्हाला मी भेटते. इथं माझे भांडे वगैरे सगळे क्लीन झालेले आहे आणि इथं जे तेल होतं याच्यात मोदक वगैरे पापड तळत होते ते गरम आहे म्हणून मी थोडा वेळ असं ठेवणार आहे जरा आणि मग त्याच्यामध्ये ओतून ठेवणार आहे. तर पाहू शकता की ओटा वगैरे सगळं क्लीन असं झालेलं आहे माझा. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाय बाय.